श्रीमाता आज शारदीय नवरात्रोत्सवाच्या चौथ्या दिवशी करवीर निवासिनी अंबाबाईची महाविद्या मातंगी या स्वरूपामध्ये पूजा मांडलेली आहे. दशमहाविद्यापैकी मातंगी ही नववी महाविद्या मानली जाते. तिच्या स्वरूपाच्या वर्णनामध्ये ती श्यामवर्णा, त्यानंतर त्रिनेत्रा आणि हातामध्ये भक्ताच्या रक्षणासाठी तलवार, पाश, अंकुश आणि ढाल धारण केलेली अशी माता आहे. ती दयावंत आणि सर्व सिद्धिदायी अशी आहे. शिव हे मतंग म्हटले जातात आणि शिवांच्या त्रिपुरेच्या उपासनेच्या तेजातून निर्माण झालेली म्हणून ती मातंग असा एक भेद आहे. तर दुसऱ्या बाजूनं मातंग ऋषींच्या पोटी जन्माला आली म्हणून ती मातंगी असे दोन तिच्या उत्पत्तीचे भेद सांगितले जातात. तिची उपासना ही प्रामुख्यानं विविध कलांमध्ये नैपुण्य मिळवण्यासाठी तिचा वरदान मिळावा यासाठी केली जाते. जसं की संगीत, वेद वेदांग, ज्योतिष या विषयामध्ये तिच्या उपासनेनं फल चांगलं मिळतं. तसंच सर्व शत्रूंचा विनाशही होतो अशी मान्यता आहे.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.